इंसान को थामना ही इंसान की असली पहचान है. पण आज एका रेल्वे प्लॅटफॉर्मवर एक महिला थेट धावत्या ट्रेनच्या चाकाखाली जाणारच होती आणि पुढे जे घडलं ते पाहून तुम्ही देखील थरारून जाल. रेल्वे प्लॅटफॉर्मवर नेहमीच लगबग असते. लोक धावत असतात, कोणी ट्रेन पकडण्यासाठी तर कोणी उतरायला. पण त्या दिवशी हाच नेहमीचा गोंधळ एका क्षणात भयावह झाला. एक महिला धावत्या ट्रेनमधून उतरण्यासाठी दरवाजाकडे आली. ट्रेनचा स्पीड जरा जास्त होता आणि अचानक तिचा तोल गेला. प्लॅटफॉर्मवर उभ्या लोकांच्या डोळ्यासमोर ती थेट ट्रेनच्या चाकाकडे झुकू लागली. एक सेकंदही न गेलं की संपूर्ण प्लॅटफॉर्मवर किंकाळ्या घुमल्या आणि तेव्हाच बाजूने चालत असलेल्या एका व्यक्तीनं क्षणभर मागे वळून पाहिलं. डोळ्यासमोरचं दृश्य पाहून तो थरकला, पण थांबला नाही. त्याच्या हातातलं सामान, मोबाईल, बॅग, तो सर्व काही क्षणाचा विचार न करता खाली फेकतो आणि विजेच्या वेगानं धावत जातो. ट्रेनचे चाके फक्त इंचभर अंतरावर, महिला सरकणारच आणि तेवढ्यात तो व्यक्ती तिला पकडतो आणि मागे खेचतो. त्या महिलेचा जीव वाचतो. तेव्हा महिला त्याच्याकडे फक्त पाहतच राहते. वाक्य तिच्या तोंडून बाहेर पडतं, "आज तू माझ्यासाठी देवदूत आहेस." मित्रांनो, कधी कधी नातं हे रक्ताचं नसतं, परिस्थितीच माणसाला देवदूत बनवते. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवावी, गिरते इंसान को थांबना ही इंसानियतची खरी ओळख आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.